तयार राहायचं. तीन आणि चार गाड्या सुटल्या. दोन सुटला या मैदानातला. लढत चालवली दोन मध्ये दोन गाड्या.
दोन गाड्या आणि दोन गाड्यामध्ये
पलीकडे घरचा साज आहे निंबाळकरांचा. दोन गाड्यात लढत चालवली. अलीकडे सुंदर, पलीकडे सर्जा. बघा कशी लढत आहे. सुंदर गाडी पळते. घरचा साज सुंदर आणि सर्जा विठ्ठल नानाची गाडी. या निकाली पंच निकाल देऊ.
दोनचा निकाल द्या. चला तीन आणि चार वाले, तीन आणि चार वाले चला गाड्या द्या. तीन आणि चार.
दोनचा निकाल.
मित्रांनो, आज सभापती केसरी केसरी गट क्रमांक दोनमध्ये रणजित सरांचा घरचा साज पडला आहे. सुंदर आणि सर्जा खूप वेगाने धावलेली गाडी. तुम्ही व्हिडिओ बघा.